पारनेर तालुक्यातील अळकुटी येथे साईनाथ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी पारनेर बेल्हा रोडवरील अळकुटी येथील रस्त्यावरील खड्डे बुजवण्याच्या कामात सहभाग होत खड्डे बुजवण्याच्या कामात सहभागी होत एक समाजापुढे आदर्श निर्माण केलाय. या रस्त्यावर यामागे अनेक अपघात झाले असून त्यामध्ये अनेक जण गंभीर जखमी देखील झाले होते. याच पार्श्वभूमीवर साईनाथ हायस्कूलच्या विद्यार्थ्यांनी एक सामाजिकता जपत हा उपक्रम हाती घेतलाय. याच बातमीचा आढावा घेतला आहे आमचे पारनेरचे ब्युरो चीफ उत्तम घोलप यांनी. पाहुयात.
पा पारनेर बेल्हा रोड दुरावस्था, असे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यांमुळे दोन अपघात इथे घडून आले आहेत आणि एक शिक्षकाचा इथं अपघात असा झालेला आहे की या खड्ड्यांमुळे अशी दुरावस्था, शासनाचं हे लक्ष नाही इकडे, हे दुरावस्था होते. ही दुरावस्था शासनाने नीट केली पाहिजे. आणि ह्या उपक्रम आम्हाला या शाळेच्या विद्यार्थ्यांना जाण्यायेण्यासाठी सुद्धा त्रास होत आहे. ह्या त्रासामुळे आम्ही बारावी कला विद्यार्थी, आमचे शिक्षक आणि आम्ही हे खड्डे बु बुजवण्याचे काम आम्ही करत आहोत. आ हे शासनाने हे रस्त्यांचं नियोजन नीटनेटके सुरळीतपणे करावे आणि याच्याकडे लक्ष द्यावे असं आमचं आव्हान आहे. आणि हे आंदोलन उभं केले जाईल हे शासनाने लक्षात घ्यावे, कारण विद्यार्थ्यांना त्रास होत आहे. इथं शाळेत जाण्यासाठी येण्यासाठी खूप त्रास होत आहे आणि वाहनांचे हायवे झाल्यामुळे हा रस्ता जर औद्योगिक वाहने आणि मोठाली वाहने असल्यामुळे इथं जाण्यास खूप त्रास होत आहे विद्यार्थ्यांना. त्यामुळे शासनाने ह्या रस्त्याकडे खूप कटाक्षाने लक्ष द्यावे.
करू.
पारनेर बेल्हा रोड म्हणायचं.
पारनेर पारनेर बेल्हा रोडमध्ये झालेल्या दोन भीषण अपघातामुळे आम्ही आज ज्युनियर आम्ही आज ज्युनियर कॉलेजच्या आर्ट्स आर्ट्स विभागाचे सगळे मुलं मुली मिळून एक निर्णय घेतला आणि रस्ता दुरुस्ती करण्याचा, तो आम्ही आज हाती घेऊन काम पार पाडतोय. शासनाने एवढीच शासनाला एवढीच विनंती असेल की लवकरात लवकर आमचा रस्ता दुरुस्ती करावा. आम्हाला येण्या जाण्यासाठी जो त्रास होतो, मुले सायकलीवर पायी पायी येतात, त्यांच्या गाड्या घसरतात, त्यामुळं लवकरात लवकर रस्ता दुरुस्ती करा. म्हणून आज आम्ही साईनाथ हायस्कूल ज्युनियर कॉलेज अळकुटी सगळे रस्त्यावर येऊन रस्ता दुरुस्तीचे काम करत आहोत. न झाल्यास आंदोलन उभे क करण्यात येईल, याची शासनाने खबरदारी घ्यावी.
पारनेर बेल्हा हा रोड अतिशय त्याची दुरावस्था झालेली आहे. या दुरावस्थेमुळे आतापर्यंत अनेक छोटे मोठे अपघात होऊन त्यामध्ये काही व्यक्तींना प्राण गमवावे लागले आहेत. गेल्या आठवड्यामध्ये वरिष्ठ महाविद्यालयामध्ये काम करत असलेले लोणी मावळाचे गोरडे सर खड्डा चुकवता चुकवता त्यांचा भीषण अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्यांच्या डोक्याला गंभीर असा गंभीर अशी इजा झाली. तो खर्च कुटुंबाला पेलवण्याच्या पलीकडे गेलेला आहे.
त्यांच्यावरती शस्त्रक्रिया करून त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केला जात आहे आणि असे गंभीर अपघात होत असताना शासन मात्र या रस्त्याकडे पूर्ण दुर्लक्ष करत आहे. विद्यालयामध्ये अनेक विद्यार्थी सायकलवरून ये जा करतात. रस्ता महामार्ग झाल्यामुळे वाहतूक मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. औद्योगिक क्षेत्र जोडले गेल्यामुळे वाहनांची ये जा वाढलेली आहे, त्यामुळे अपघाताचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणावर वाढलं आहे. त्याचबरोबर या शिक्षकांना मदत म्हणून आळकुटीमधून जवळजवळ पाच लाख रुपयाची मदत जमा करून त्यांच्या कुटुंबियाकडे सुपूर्द केलेली आहे. आज साईनाथ विद्यालयातील ज्युनियर कॉलेजच्या कला विभागातील विद्यार्थ्यांना बरोबर घेऊन विद्यालयाने असा निर्णय घेतला की हे खड्डे आपण बुजूया आणि त्या अनुषंगाने आज सकाळपासून ज्युनियर कॉलेज विभागातील शिक्षक, माध्यमिक विभागातील शिक्षक या ठिकाणी काम करत आहेत. विद्यार्थ्यांच्या बरोबरीने त्यांना बरोबर घेऊन खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. आमचं एवढंच मागणं आहे की शासनाने या गंभीर प्रश्नाची गंभीर गंभीर दखल घेऊन लवकरात लवकर या रस्त्याचं काम सुरू करावं, आमचे प्राण वाचवावेत एवढीच या सरकारकडे आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.